नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, तुम्हाला AgriStack farmer ID card हे काढायचं आहे, पण तुमच्या नावावर दोन किंवा त्याच्यापेक्षा अधिक 7/12 उतारा आहेत, तर farmer ID card काढतावेळी सर्व 7/12 उतारे जोडायचे कसे हे तुम्हाला प्रश्न पडलेला असेल. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे. farmer ID card कसा काढायचा, एकापेक्षा दोन 7/12 उतारा असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, कारण असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवर भेटत राहतील. तर चला मग व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील कोणते एक ब्राउझर ओपन करा. ब्राउझरमध्ये mhfr.agristack.gov.in असं सर्च करा. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला वेबसाईट ओपन होईल दिसेल. ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि वेबसाईटवरती आल्यानंतर लॉग इन विथ CSC ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला CSCचा ID, user name आणि पासवर्ड हे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कॅपचा टाकून घेऊन साइन इन करून घ्यायचं आहे. साइन इन करून घेतल्यानंतर वेबसाईटच्या होम पेजला ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला फार्मरचं आधार नंबर हे टाकायचं आहे. कॉमन आधार ऑथेंटिकेशन ह्यामध्ये OTP select करायचा आहे आणि आधार नंबर टाकून साईड क्लिक करून आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती OTP जाईल. तर OTP आल्यानंतर OTP टाकून घेऊन OTP verify करून घ्यायचा आहे. मी OTP टाकून घेत आहे. व्हेरीफायवरती क्लिक केलो आणि व्हेरीफाय झालेला आहे. आता तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये शेतकऱ्याचं मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो बँकेला आधार क्रमांक लिंक असेल तोच टाकायचा आहे आणि त्याच्यावरती एक OTP प्राप्त होईल. तो OTP तुम्हाला इथे परत टाकायचा आहे. आता मी तुम्हाला OTP आलेली आहे, OTP टाकून घेतो मित्रांनो. OTP टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय करून घेतल्यानंतर तुम्हाला पुढे फार्मर डिटेल्समध्ये यायचं आहे आणि तिथं आधार कार्डवरती जसं नाव असेल सर्व ऑटोमॅटिक आलेले असेल, फक्त लोकल लँग्वेजमध्ये जो इंग्लिशमध्ये आहे ना तो मराठीमध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. स्कोर असेल हे 100 आलेली असावी आणि इथं कॅटेगरी कोणतं कॅटेगरी आहे, जनरल, ओपन, ST हे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर date of birth male female हे तर ऑटोमॅटिक आलेले असेल आणि COमध्ये त्या शेतकऱ्याच्या वडिलाचं आणि आडनाव नाव हे टाकायचं आहे. इंग्लिशमध्ये आधी टाकून घ्यायचं आहे. इंग्लिशमध्ये टाकून घेतल्यानंतर लोकल लँग्वेजमध्ये मराठीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तो पण स्कोर 100 होईपर्यंत. आणि फार्मर फोटो दिसेल. त्याच्यानंतर फार्मरचं न्यू बिझनेस काय असेल तर येस करा, नसेल तर नो करा. आणि रजिस्ट्रेशन डिटेल्समध्ये ॲड्रेस येत आहे. आता जो शेतकरी त्याच्या आधार कार्डावरती जसं ॲड्रेस आहे त्या प्रकारे तो ॲड्रेस इथं ऑटोमॅटिकली आलेले असेल. तुम्हाला काय बदल करायचा असेल तर तुम्ही बदल करू शकता मित्रांनो.
लोकल लँग्वेजमध्ये सुद्धा ॲड्रेस टाकायचा आहे मराठीमध्ये. तो आधार कार्डावरती असेल तर येतो आहे, नसेल तर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लँड डिटेल्समध्ये ओनर सिलेक्ट करायचा आहे. शेतकरी ओनर असेल तर तो ओनर करून खाली शेतकऱ्याचं स्टेट ऑटोमॅटिकली आलेलं असेल आणि डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. सब डिस्ट्रिक्ट निवडून विलेज निवडायचं आहे मित्रांनो. विलेज निवडल्यानंतर विलेज सर्च करा. तुमचा जो विलेज येत आहे गाव तो सर्च करून इथं सबमिट, इथं खाली सर्वे नंबर टाकायचा आहे. जो शेतकऱ्याच्या सातबाराच्या उतारावरती असतो तो सातबारा सर्वे नंबर आहे तो टाकून तुम्हाला इथं सबमिट करायचा आहे. गट नंबर काय टाकत नसेल तरी चालेल मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला इथं बाजूला फार्मरचे सर्व नाव असतील त्या गटमध्ये कोणते सर्वे नंबरमध्ये किती शेतकरी नाव आहे ते तुम्हाला इथं कोणतं तुमचं नाव आहे ते पाहून इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता मी इथं आपल्या शेतकऱ्याचं नाव सिलेक्ट केलं आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आलेली असेल. त्या चोक बॉक्समध्ये तुम्हाला राईट स्क्रीन एक चोक बॉक्स दिसेल पहिला फर्स्ट सर्वे नंबर त्याच्या बाजूला, त्याच्यावरती क्लिक करून आहे शेतकऱ्याचं नाव किती आहे सर्व तुम्हाला माहिती दिसेल. त्याच्यानंतर खाली स्क्रोल करा, सेव्ह ह्याच्यावरती क्लिक करा. ही एक उतारे तुम्ही सबमिट करू शकता. एक आता परत एक उतारे जर करायचं असेल तर सांगतो पहा. आता मी हे उतारे सबमिट करून घेतलो आहे. परत तुम्हाला फिच लँड डिटेल्स ह्याच्यावरतीच क्लिक करायचं आहे. परत उतारे एक असेल, एकापेक्षा अधिक असेल तर ते त्याच्यावरती क्लिक करून परत पहिल्याच जसं माहिती जोडलं तसंच स्टेट, डिस्ट्रिक्ट, विलेज हे सर्व तुम्हाला परत त्या पिच लँड डिटेल्सवरती क्लिक करून परत माहिती तसं भरायचं आहे. मी परत एक सातबारा जोडणार आहे, त्यासाठी डिस्ट्रिक्ट निवडला, सब डिस्ट्रिक्ट निवडला आणि आता गाव विलेज हे निवडून घेतलो आहे. निवडून घेतल्यानंतर परत सर्वे नंबर टाकायचा ऑप्शन आलेला आहे मला, तर तुम्हाला पण येईल. त्या सर्वे नंबरमध्ये तो दुसरा सातबारा आहे तो त्या सातबारावरचा सर्वे नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे, एंटर करून घ्यायचा आहे. आणि एंटर करून घेतल्यानंतर सबमिट ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि परत शेतकऱ्याचे सर्व नावं इथे येईल, ज्या उतारामध्ये सर्वे नंबरमध्ये असतील ती तुम्हाला जे शेतकऱ्याचं नाव आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर परत त्या बॉक्समध्ये राईट चेक ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. सर्व पाहून माहिती बरोबर आहे का पाहून राईट क्लिक करा. त्यानंतर खाली सबमिट करा परत. आता मी हे तसं सबमिट करून घेणार आहे. इथं खाली सबमिट आलेलं आहे. सबमिट करून घेतल्यानंतर मला इथं व्हेरीफाय ऑल लँड ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि दोन्ही ग्रीन टिक येईल आणि तुम्हाला इथं खाली जे काय ऑटोमॅटिकली हे सिलेक्ट झालेलं असेल, जे टोटल किती शेत आहे, किती हेक्टर आणि किती सातबारा आहेत, हे सर्व माहिती तुम्हाला इथं दिसत आहे आता. त्याच्यानंतर डिपार्टमेंट ऑफ रूल हे रेव्हेन्यू करायचं आहे, हे रेव्हेन्यूला सबमिट करायचं आहे. रेव्हेन्यूला सबमिट केल्यानंतर 3 टिक ग्रीन करायचं आहे आणि येस करायचं आहे. हे टिक आहेत ना, ही वरती तुमची माहिती सर्व बरोबर असेल तरी टिक होते, ती टिक होत नसेल तर तुमची माहिती वरती चुकलेली असेल ते परत दुरुस्ती करून तुम्ही इथं त्याला टिक करू शकता. आता मी इथं खाली सेव्ह करणार आहे मित्रांनो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मला ई साईन एक ऑप्शन येईल, तो पण OTP आणि बायोमेट्रिक दोन्ही साहाय्याने तुम्ही करू शकता. तो OTPने मी करणार आहे. OTP click करून ई साईन केलेला आहे आणि तुम्हाला इथं परत आधार नंबर टाकायचा आहे. शेतकऱ्याचा आधार नंबर आहे, तो आधार नंबर टाकून गेट OTPवर क्लिक करायचा आहे. खाली I already इथं त्या I have no object no ते ऑप्शन आहे, त्याला राईट करायचा आहे आणि OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतल्यानंतर सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक ॲग्रीस्टॅक सक्सेसफुली वरती मेसेज येईल कोपऱ्यात CSCवाल्याला आणि इथं तुम्हाला एक असे एनरोलमेंट ID मिळेल. हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे PDFमध्ये. हे PDF ह्या एनरोलमेंट IDवरून तुम्ही स्टेटस चेक करू शकता तुमचा अपलोड झालेला आहे का नाही. त्या PDFवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे PDF open होईल. तुम्ही CSCवाले असाल तर शेतकऱ्याला ही PDF print करून देऊ शकता मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त 7/12 उतारा असतानाही सहजपणे AgriStack farmer ID card हे काढू शकता. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसह परत व्हिडिओमध्ये भेटूया. इथे जमतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.